Hello friends, good morning.
Good morning.
तुमचं चॅनलवर स्वागत आहे फन विथ ग्रीवा ग्रीशा. आज कोजागिरी पौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या व्लॉगमध्ये आम्ही छोटीशी कोजागिरी सेलिब्रेट करणार आहोत, अगदी घरातल्या घरात. आणि एक त्यासोबत एक स्टोरी असणार आहे ग्रीवा ग्रीशासाठी. ओके?
लहान मुलांची.
हां, लहान मुलांची, बरोबर. तर सगळ्यांनी व्लॉग कंटिन्यू करायचा आहे. आजच्या या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काही लक्ष्मीपूजन करतात, तर मी अशी काही पूजेची मांडणी काही केलेली नाही आहे. मी फक्त 2 ग्लास दूध तापवणार आहे, कारण आम्ही कोणीही जास्त दूध पित नाहीत, त्यामुळे अगदी लिमिटेड दूध तापवणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या देव्हाऱ्यामध्ये आहेतच लक्ष्मी आणि गणपती बाप्पाच्या मूर्ती, मग त्यांच्यापुढे मी ते फक्त नैवेद्य ठेवणार आहे, बाकी जास्त काही नाही. दसरा झाला ना, नवरात्र झाली, दसरा झाला, आज आहे कोजागिरी.
कोजागिरी.
मग कोजागिरीला काय करतात, दूध तापवतात बाहेर सगळे सोसायटीमधले लोक. आणि मग नंतर असं हा छोटं पातेलं घेतलं आपण ना, जसं छोटं पातेलं नाही घेत ते लोक असं.
मम्मी, म्हणजे सगळी फॅमिली असतात ना, तेव्हा मोठा मोठ्या पातेल्यात.
सगळे फॅमिली टुगेदर. हा, मोठा पातेलं घ्यायचं. मग ते मोठ्या पातेल्यामध्ये दूध तापवतात आणि मग त्याच्यानंतर त्या दुधामध्ये असं थोडं शांत होऊन जायचं. आता कसं आहे बघ, हे बॉईल होतं तर असं वर खाली वर खाली असं फुगे येत राहतात ना, मग ते दूध असं गॅस बंद करायचं. मग बंद केलं का ते दूध असं प्लेन दिसतं. मग दूध असं प्लेन दिसलं की त्याच्यात आहे ना आपल्याला चांदोमामा दिसतो वरून. आपण अंगणमध्ये करतो ना, मग तेव्हा चांदोमामा दिसतो. आणि मग ते चांदोमामाच्या आपण पाया पडायचं असतं. तो छान आपल्याला असं प्रकाश देत असतो की नाही चांदोमामा, मस्त असं प्रकाश देत असतो. आता याच्या मागे दुसरी स्टोरी आहे शिवाजी महाराजांची. तर शिवाजी महाराज माहिती आहेत? कुठे बॉर्न झाले माहिती आहे का तुम्हाला?
शिवनेरी फोर्ट.
आपण गेलेलो आठवतं?
हा.
आपल्यासोबत कोण होतं तेव्हा?
आत्या.
हा, आत्या होती ना, छोटी आत्या होती. आपण शिवनेरी फोर्टला गेलो तेव्हा तुम्ही 4 इयर्सचे होते ना? किती इयर्सचे होते? 4 इयर्सचे. आणि तुम्ही तो सगळा किल्ला चढले होते.
मला माहिती काय काय होता, सांगू का? पप्पा खाली जाऊन आपला फोटो काढलेला. तुम्ही त्याचा शिवाजी महाराजांचा झोका पण आपण बघितला, त्याने फोटो पण काढला, मस्त आपण खूप एन्जॉय पण केलेला.
तर तिथे काय होता, शिवाजी महाराज बॉर्न झालेले, तो त्यांचा पाळणा होता.
माहितीये मला, तिथे पूल पण होते ते.
आता मी तुम्हाला त्या मागची गोष्ट सांगते. एक हिरकणीची गोष्ट आहे. कोणाची?
हिरकणी.
तर रायगड किल्ला, जसं आपण शिवनेरी किल्ल्यावर गेलेलो तसाच रायगड किल्ला आहे. तर त्या रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी काही गावे होती आणि त्या गावातून काही लोक किल्ल्यावर काही वस्तू विकायला येत होते. वेगवेगळ्या पद्धतीचे जीवनावश्यक वस्तू असतात त्या. मग तशीच हिरकणीसुद्धा दूध वाटप करण्यासाठी त्या किल्ल्यावर जात असे. आणि एक दिवशी काय होतं, तिला त्या किल्ल्यावर जरा खूप वेळच होऊन जातो, कारण तिथे किल्ल्यावर ना अशी सजावट केलेली असते. कारण कोजागिरी होती, तर कोजागिरीसाठी तिथे लक्ष्मीपूजन केलेले होतं मंदिरामध्ये. मग मंदिरामध्ये अशी फुलांची सजावट केलेली होती, दिवे लावलेले होते. आपण पण कुठे गेलं की आपल्याला पण बघायला आवडतं ना काही असं वेगळं सजवलेलं वगैरे असेल तर. आणि मग तुम्ही पण बघता की नाही? मग तसंच तीही बघत राहिली आणि बघता बघता तिचा वेळ निघून गेला.
मग दरवाजा बंद झाला.
हां, मग तू टीव्हीवर पाहिली आहेस ना तुमच्या कार्टूनमध्ये लावलेली? तर ती अशी खाली उतरली, बरोबर? तर खाली उतरली तर किल्ल्याचा दरवाजा हा बंद झाला.
बंद झाला.
मग आता करणार काय? मग तिने ते मावळे होते, शिवरायांचे कोण असतात?
मावळी.
मावळे. मग त्या मावळ्यांना त्यांनी रिक्वेस्ट केली की मला बाहेर जाऊ द्यात. पण ते काय म्हणाले, तुम्ही आता जाऊ शकत नाहीत, कारण की राजांनीच आम्हाला आदेश दिलेला आहे की कोणीही आलं तरीही दरवाजा खोलायचा नाही. मग बाहेरील व्यक्ती आत येऊ शकत नाही किंवा आतील व्यक्ती बाहेर जाऊ शकत नाही, असा आदेश होता की नाही? मग त्याने दरवाजा खोलला नाही. मग हिरकणीला टेन्शन आलं, कारण त्यांच्या हिरकणीकडे कोण होतं घरी?
छोटा लहान बाबू.
बाबू होता. मग त्याला दूध पाहिजे होतं की नाही त्याच्या मम्माचं. मग त्यासाठी मग तिला टेन्शन आलं की आता बाहेर पडायचं कसं आणि घरी जायचं कसं. मग ती इकडनं तिकडनं बघत होती, रस्ता सापडतोय का, सापडतोय का. तिला काही रस्ता सापडेनाच. मग शेवटी ती एका कड्यावरून ती अशी खाली उतरायला लागली. आणि तो कडा इतका डेंजर असतो, माहिती आहे ना आपण शिवनेरीला गेलो ते कसे दऱ्या होते की नाही, असे आपण वर आणि मग खाली बघितलं कसं डेंजर दिसत होतं की नाही, आणि खूप सारे जंगल होतं की नाही. ते तर आपण दिवसा बघितलं, मग रात्रीच्या वेळेस तर किती डेंजर वाटत असेल ते. लाईट नाही, सगळीकडे अंधार, आणि त्या अंधारात काही पक्षी आवाज करतात, काही प्राणी असतात, स्नेकची पण आपल्याला भीती वाटते की नाही. मग तरीही तिने हिंमत करून ती तिथून उतरली.
आणि दुसऱ्या दिवशी मग राजांना समजलं की हिरकणी त्या गडावरून आपल्या मुलाला भेटण्यासाठी, त्याची भूक भागवण्यासाठी ती त्या कड्यावरून उतरून गेली. मग राजांनी त्या हिरकणीला दरबारामध्ये बोलवलं आणि मग त्यांनाही चांगलं वाटलं की नाही, आपल्या बाळासाठी ती एवढे कठीण रस्त्यातून गेली म्हणून. मग त्यांनी तिला, तुम्हाला कसं चांगलं काम केलं का प्राईज दिलं जातं, नंबर आला की प्राईज देतात की नाही तुम्हाला, मग तसंच त्यांनी तिला ती डेअरिंग दाखवली की नाही, हिंमत दाखवली की नाही, मग त्यांनी तिला गिफ्ट म्हणून साडी दिली आणि तिचा सत्कार केला. पण मग राजांना एक टेन्शन आलं असं की जर इथून हिरकणी उतरू शकते, मग तिथून शत्रू पण येऊ शकतात ना, आपले एनिमीज ते पण येऊ शकतात. मग त्यांनी मावळ्यांना आदेश दिला, तो कडा होती की नाही ती तासून काढा, म्हणजे अशी सरळच्या सरळ करा आणि तिथे भिंत बांधा. त्या भिंतलाच काय म्हणतात, बुरुज. बुरुज बांधून घ्या. आणि त्या बुरुजला मग नाव काय दिलं, कारण की ती तिथून उतरली होती की नाही, आणि मग तिथे भिंत बांधली गेली, बुरुज बांधला गेला. मग त्या बुरुजला नाव काय दिलं त्यांनी, काय तिचं नाव काय होतं, नाव काय उतरली तिचं नाव काय होतं, काय नाव होतं,
हिरकणी.
हिरकणी. मग त्या बुरुजला नाव काय देण्यात आलं, हिरकणी बुरुज. ओके. आणि मग तो दिवस कोणता होता तर कोजागिरी पौर्णिमा. कारण त्या कोजागिरी पौर्णिमेला चंद्र कसा असतो, पूर्ण गोल असतो. आपण बघतो ना की ना शेप बदलत राहतात ना चंद्राचे, की रोज गोलच दिसतो आपल्याला,
चंद्राची शेप
बदलत राहतात ना. मग कोजागिरीला तो पूर्ण असं सर्कल शेपमध्ये असतो आणि त्या दिवशी लाईट जास्त असते थोडी, त्याच्यामुळे हिरकणीला त्या जंगलातून जाताना पण चंद्राची थोडीफार मदत झाली. लक्ष्मीने पण तिला थोडा आशीर्वाद दिला. मग म्हणून लक्ष्मीची आपण पूजा करतो आणि चंद्राची पण पूजा करतो आणि त्या दिवशी हिरकणीचं सुद्धा महत्त्व आहे.
मम्मी
कळलं?
म्हणजे थोडा थोडा लाईट.
हा, लाईट पडते चंद्राची ना, ती एकदम अंधार नाही होत, त्या दिवशी गोल असतो ना. खरं तर चंद्राचं प्रतिबिंब दुधामध्ये बघायचं असतं, पण ते काही शक्य नाही. मग दूध झाल्यानंतर पहिला देवापुढे दुधाचं नैवेद्य ठेवून दिलं.
आमचा व्हिडिओ आवडला असेल तर like and share and subscribe करा. Fun with Griva Grisha.